नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. तर MPSC करताय तर आधी स्वतःला सिद्ध करा, मग जगाला. कधी कधी काय होतं की फक्त दाखवण्याच्या नादामध्ये आपण इतकं या स्पर्धेमधून बाहेर फेकलो जातो की त्याचा आपण विचारसुद्धा करू शकत नाही. नंतर मग स्वतःला दोष देण्याव्यतिरिक्त आपल्या हातामध्ये काहीच उरत नाही. तर त्याच्यामुळे तुम्हाला एक वेकअप कॉलिंगसाठी हा व्हिडिओ बनवतोय. त्याच्यामुळे आपला विषय आहे आजचा की MPSC करताय तर आधी स्वतःला सिद्ध करा आणि मग जगाला. ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही स्वतःवरती तुमचं नियंत्रण मिळवणार नाही, नियंत्रण कशावरती तुम्हाला मिळवायचं आहे तर तुमच्या मेन म्हणजे सवयीवरती तुम्हाला नियंत्रण मिळवायचं आहे. ठीक आहे, तुमच्या विचारांवरती तुम्हाला नियंत्रण मिळवायचं आहे, तुमच्या दिनचर्येवरती तुम्हाला नियंत्रण मिळवायचं आहे. जोपर्यंत तुम्ही ह्या 3-4 गोष्टीवरती जोपर्यंत तुम्ही नियंत्रण बनवत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःला MPSCच्या परीक्षेमधून सिद्ध करू शकणार नाही. त्याच्यामुळे तुमच्या सवयी असतील, तुमची दिनचर्या असेल, तुमचे विचार असतील, हे कुठेतरी तुम्ही लवकर लवकर बदलावं आणि ह्या बरोबर राईट ट्रॅकवरती येऊन तुम्ही एखादी पोस्ट काढून एखादं सिलेक्शन घेऊन तुम्ही स्वतःला तरी सिद्ध करालच, सोबत तुम्ही जगाला सुद्धा तुम्ही दाखवून द्याल की तुम्ही सुद्धा कुठेतरी तुमच्यामध्ये तो स्पार्क होता आणि तुम्ही सुद्धा पोस्ट काढू शकत होता. ठीक आहे, याच्या आधी तुम्हाला भले किती जरी अपयश आलेले असतील, ज्यावेळी तुम्ही स्वतःला सिद्ध कराल ते सगळे अपयश एका क्षणामध्ये तुमचे मिटले जातील. या रिझल्टच्या आधी तुम्ही एक व्यक्ती होता, रिझल्ट लागून तुम्ही स्वतःला सिद्ध केल्यानंतर तुम्ही दुसरे व्यक्ती बनाल, जगासाठी तुम्ही दुसरे व्यक्ती बनाल. यासाठी तुम्हाला आधी स्वतःला सिद्ध करणं फार गरजेचं आहे. त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. दररोज आपल्या चॅनलवरती व्हिडिओ सेशन येत राहतात, तुम्ही नक्कीच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला कुठल्या सवयी लावून घ्याव्या लागतील स्वतःला सिद्ध करण्यासाठी? तर पहिली गोष्ट म्हणजे स्वप्नातल्या दुनियेतून तुम्ही सर्वात आधी सर्वांनी बाहेर या. भले तुम्ही बोर्डामध्ये आलेला असाल किंवा तुम्हाला चांगला स्कोअर तुमचा ग्रॅज्युएशन लेवल असेल, कुठल्याही लेवल असेल, MPSCच्या स्पर्धेमध्ये तुम्ही सगळे एकाच लेवलला असता, एकाच ठिकाणाहून रेस जी असते ही चालू होत राहते. पण ही रेस तुमच्या इतरांशी कोणाशीच नसते, ही रेस असते तुमची स्वतःशी स्वतःशीच रेस असते. जोपर्यंत तुमची स्वतःशी स्वतःशी स्पर्धा करून तुम्ही जास्तीत जास्त आउटपुट कशाच्या माध्यमातून, स्कोरिंगच्या माध्यमातून तुमचं आउटपुट जोपर्यंत तुम्ही दाखवून देत नाही तोपर्यंत तुम्ही ही स्पर्धा जिंकू शकणार नाही. इतरांची स्पर्धा नाही आहे, ही तुमची स्वतःची वैयक्तिक स्पर्धा आहे, लक्षात ठेवायची आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर स्वप्नातल्या दुनियेतून बाहेर या. माझा स्कोर खूप चांगला आहे, माझं ग्रास्पिंग कॅपॅसिटी खूप चांगलं आहे. भले भले लोक इथं ऐन परीक्षेच्या वेळेवरती स्पर्धेमधून बाहेर फेकले जातात, कारण त्यांना भीती वाटत राहते की माझा तर सिलेबस जो आहे तो कव्हरअप होऊ शकत नाही. भले त्यांचा स्कोर किती ग्रॅज्युएशन लेवलला चांगला असेल, 11-12ला चांगला असेल, कितीही असेल, पण ह्या भीतीपोटी ते कुठेतरी स्पर्धेतून बाहेर फेकले जातात. त्याच्यामुळे जर तुम्ही ओव्हर पॉझिटिव्हनेस तुमच्यामध्ये असेल, ठीक आहे, अति आत्मविश्वास जर तुमच्याकडे असेल तर कृपया करून या त्यामधून त्या वलयातून लवकरात लवकर तुम्ही बाहेर या. आयोगाला काय अपेक्षित आहे याचा तुम्ही सारासार विचार करून, किंवा कोणीतरी तुम्हाला एक स्पीच दिलं, मोटिवेशनल स्पीच दिलं की मी असं झालो, मी तसं झालो, फक्त त्याचाच विचार करत राहायचं, मी सुद्धा असं होऊ शकतो, मी सुद्धा असं होणार, मी सुद्धा तसं होणार. पण रिअलिस्टिक काय आहे, आपला अभ्यास कितपत झालेला आहे, हे जोपर्यंत तुम्ही तपासून पाहू शकत नाही तोपर्यंत तुम्ही ही रेस जी आहे ही तुम्ही जिंकू शकणार नाही, स्वतःला तुम्ही सिद्ध करू शकणार नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर होईल तितक्या लवकर तुम्ही या स्वप्नातल्या दुनियेतून बाहेर यायचं. रिअलिस्टिक बेसवरती येऊनच तुम्हाला अभ्यास जो आहे हे तुमचा सुरुवात करायचा. सर्व अभ्यास तुमच्या नियंत्रणामध्ये ज्या वेळेला येईल त्यावेळी ऑटोमॅटिकली तुमचा आत्मविश्वास पाहिजे, आत्मविश्वास वाढत जाईल. आत्मविश्वास हवा पण अति आत्मविश्वास नको. अति आत्मविश्वास या MPSCच्या स्पर्धेमध्ये सर्वांना घातक असतो. त्याच्यामुळे आत्मविश्वास तुमच्यामध्ये असणं फार गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला स्वप्नातल्या दुनियेतून बाहेर येऊन रियालिटी काय आहे, प्रॅक्टिकल काय आहे, माझे किती विषय संपलेले आहेत वाचून, मी अजून काय वाचायचं माझं बाकी आहे, जे काही उरलेलं आहे तिकडे तुमचं प्रॅक्टिकली लक्ष असलं पाहिजे, ना की या स्वप्नातल्या दुनियेमध्ये जगून तुम्ही फक्त त्याचाच विचार करत राहणं. त्याच्यामुळे पहिली गोष्ट असं आहे की स्वतःला सिद्ध करायचं असेल तर तुम्हाला स्वप्नातल्या दुनियेतून बाहेर पडावं लागेल. दुसरी गोष्ट अशी आहे की टाइम खूप जास्त आहे, सहज होईल. आता टाइम खूप जास्त आहे, सहज होईल हा जो मुद्दा आहे हा ओव्हर कॉन्फिडन्सशी रिलेटेड हा मुद्दा आहे. म्हणजे तुम्हाला सांगितलं की काही मुलांचा IQ level चांगला असतो, सहजमध्ये होऊ शकेल, सहज पॉसिबल होऊ शकेल, होत नाही. लक्षात ठेवा, शेवटच्या महिनाभरामध्ये सगळा अभ्यासक्रम तुम्हाला एकदम क्लिअर करायचा आहे, तसं ते पॉसिबल होत नाही MPSCच्या फील्डमध्ये. MPSC फील्डच थोडंसं वेगळं राहतं, कारण कॉलेज लेवलपर्यंत कसं होतं की आपल्याकडून कडून घेणारं, आता ही सेमिस्टर आली, पुढची सेमिस्टर आली, आपल्याला ते एक प्रेशर राहतं. पण इथं कसं असतं, तुम्ही फ्री माइंडेड असतात, तुमच्याकडून करून घेणारं कोणी नसतं. हे ते स्वतःच्या माइंडलाच तुम्हाला सारखं सूचना देऊन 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 तुम्हाला स्वतःला वैयक्तिक करायचं आहे. त्याच्यामुळे टाइम खूप जास्त आहे, सहज होईल. ह्या गैरसमजातून सर्वात आधी तुम्ही सर्वात आधी बाहेर पडा. वेळेवरती कुठल्याही गोष्टी ढकलून, वेळ पुढे पुढे ढकलली तर ती वेळ सुद्धा तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे टाइम खूप जास्त आहे, सहज होईल. या गैरसमजातून तुम्ही कुठेतरी बाहेर पडणं फार गरजेचं आहे. ह्या सुद्धा एक मुद्दा तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्यासाठी कामी पडू शकतो. त्याच्यामुळे ह्या गैरसमजातून तुम्ही कुठेतरी बाहेर पडावं अशी माझी अपेक्षा आहे. तिसरा अपेक्षा आहे की आळस हा जो माणसाचा शत्रू आहे, आपण सुविचार फार आधीपासून वाचत आलेलो असतो. आळस म्हणजे कसा, आळशीपणा करायचा, म्हणजे टाइम पुढे ढकलायचा, कुठलं तरी रिझन द्यायचं, कारण द्यायचं, एक्सक्युजेस द्यायचं. आता हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तुम्हाला जर एका वर्षामध्ये पोस्ट हवी असेल तर ह्या गोष्टी कुठेतरी तुमच्या बॅक ऑफ माइंडला असलं पाहिजे की आळशीपणा करून चालणार नाही, कारण जागा तेवढ्याच आहेत. ठीक आहे, जागा तेवढ्याच आहेत, मेरिट सुद्धा तितकंच लागतं. लक्षात ठेवा, मेरिटचाच फक्त सगळा खेळ आहे हा. जो ज्यावेळी तुम्ही मेरिट एखादं चेस कराल त्यावेळी तुम्हाला काही सुद्धा टेन्शन राहणार नाही. पण यासाठी तुमचा आळसपणा झटकून तुम्हाला अभ्यासाला लागणं फार गरजेचं आहे. आळस ज्यावेळी तुम्ही झटकून द्याल आणि प्रॉपर डिरेक्शननी, प्रॉपर चॅनलनी ज्यावेळेला तुम्ही अभ्यास कराल, निश्चितपणे तुम्हाला MPSC परीक्षेमध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं आळस झटकून द्या. आळस जोपर्यंत झटकून देणार नाही यासाठी तुम्हाला मी ऑलरेडी सांगितले, प्राणायाम करा, एक्सरसाइज करा 15-20 मिनिटं दिवसातला कुठेतरी, किंवा चालणं तरी 100% करू शकता, पण पॉझिटिव्ह माइंडसेटनी करा. त्याच्यामुळे ह्याच्यामुळे काय होईल, तुमचा आळशीपणा कुठेतरी निघून जाईल. जो विषय सोपा वाटतोय तो अजून चांगल्या पद्धतीने करा, जो विषय अवघड वाटतोय तो अजून चांगल्या पद्धतीने तुम्ही सोपा करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे हे ट्रिक्स जे आहेत ते तुम्हालाच फॉलोअप जे आहेत त्या करायच्या आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे आळशीपणा सोडून द्या, तरच तुम्ही स्वतःला जो आहे तो सिद्ध करू शकता. पुढचा विषय आहे की मूडवरती अभ्यास कधीच करू नका. काही लोकांना असं असतं की माझा मूड चांगला नाहीये, मग कुठेतरी चहा प्यायला वगैरे जायचं बाहेर, नंतर मग तिथेच वेळ घालवायचा, पुन्हा आल्यानंतर पुन्हा आणि चांगलं वाटत नाही, थोडीशी झोप घेऊन मग मी नंतर अभ्यास करतो. असं सगळं मूड स्विंगवरती डिपेंड राहतं. तर मूडवरती जर तुम्ही अभ्यास करत असाल तर MPSC परीक्षेमध्ये तुम्हाला लवकर यश मिळू शकणार नाही. त्याच्यामुळे जो तुम्ही टाइम टेबल ठरवलेला असेल दिवसभरातला, त्या टाइम टेबलशी स्टिक राहणं हे तुमचं गरजेचं आहे, कारण त्याच्यावरतीच तुमचं भविष्य जे आहे ते अवलंबून असतं. त्याच्यामुळे जर तुम्ही वेळेची कदर केली नाही तर वेळ सुद्धा तुमची कदर करणार नाही, आणि जर मूडवरती जर अभ्यास करत असाल तर मग कल्याणच होईल तुमचं. त्याच्यामुळे मूडवरती अभ्यास इथून पुढे करायचं नाही, हे कुठेतरी लिहून ठेवा. हे जे मी पॉईंट सांगतो कुठेतरी लिहून ठेवा. मला हे ह्या गोष्टी टाळायच्या आहेत आणि मला स्वतः सिद्ध करण्यासाठी महत्त्वाचे मुद्दे आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे मूडवरती अभ्यास इथून पुढे कधीच तुम्ही कुणीही करू नका. जे टाइम ठरवलाय त्यावेळेला त्या विषयाचा, त्या विषयाला टाइम तुम्हाला देणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही 21 डेजचं चॅलेंज आहे ते आपण घेतलेलं आहे, ते तुम्ही नक्कीच फॉलो करा. तो व्हिडिओ जर तो आजचा दुसरा दिवस आहे, सर्वांनी तो नक्कीच फॉलो करा, टाइम टेबल फॉलो करा, सवय लागेल. एकदा सवय लागल्यानंतर तुम्हाला काही सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. पुढचा जो मुद्दा आहे की जे अवघड वाटते ते सोपे करा. आता काही जणांना गणित बुद्धिमत्ता अवघड वाटत असतं, काही जणांना सामान्य विज्ञान अवघड वाटत असतं, काही जणांना अर्थशास्त्र हा विषय अवघड वाटत असतो. तर जे विषय अवघड वाटतायत ते तुम्ही सोपे करण्याचा प्रयत्न करा. मग सोपे कसे करू शकता? ॲटलिस्ट एक चॅप्टर मला व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे, कुठलाही स्ट्रेस न घेता एक चॅप्टर व्यवस्थित वाचून घ्या. त्याच्यावरती आयोगाचे जे काही प्रश्न विचारलेले असतील ते सगळे प्रश्न तुम्ही एकत्रितरित्या व्यवस्थित सोडवून घ्या, शांत डोक्याने सोडवा, तो चॅप्टर समजून घ्या. तो चॅप्टर सोपा करण्याचा 100% सर्वांनी जो आहे तो प्रयत्न करणे इथं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे जे अवघड वाटते ते 100% तुम्ही सोपं करण्यासाठी प्रयत्न इथून पुढे केला पाहिजे. मग हा एक सुद्धा मार्ग आहे की ते तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकता. म्हणजे आणि काय होईल, तुमचा कॉन्फिडन्स लेवल हळूहळू कुठेतरी बिल्डअप होईल की मला हे जे अवघड वाटत होते ते आता इझी वाटायला लागले, आणि सोपे विषय तर तुमचे चांगलेच असतात, त्याच्यामुळे इथं तुम्हाला घाबरण्याची काही सुद्धा गरज नसते. त्याच्यामुळे जे अवघड वाटते ते सोपे करण्याचा 100% सर्वांनी प्रयत्न जो आहे हा केला पाहिजे. पुढचा विषय असा आहे की दररोज तुम्ही 6 ते 8 तास अभ्यास हा तुमचा झालाच पाहिजे. आता तरी एक्झाम 2.5-3 महिन्यावरतीच येईल, त्याच्यामुळे 8 तास तरी अभ्यास तुमचा कंटिन्युअसली झाला पाहिजे. यासाठी 21 डेचं चॅलेंज आहे, हे तुम्ही नक्कीच ॲक्सेप्ट जे आहे ते तुम्ही करा आणि ते फॉलो करण्याचा 100% सर्वांनी प्रयत्न जो आहे तो केला पाहिजे. कमीत कमी 8 तासांची अपेक्षा आहे, 8 तासाच्या वरती जास्त अभ्यास होणार नाही. कुणाचं होत असेल तर चांगलंच आहे, पण 8 तास ग्रास्पिंग कॅपॅसिटी आपली तेवढीच राहील. तो पण तिथे थोडा थोडा ब्रेक घेऊनच आपल्याला हे 8 तास दिवसभरातले 24 तासामधले 8 तास देणं आपल्याला चांगलं आहे, म्हणजे आपण तेवढं देऊ शकतो आणि तेवढं देणं अभिप्रेत आहे. शेवटच्या 2-3 महिन्यामध्ये तरी तेवढं देणं गरजेचं आहे. म्हणजे काय होईल, तरच तुमचा आत्मविश्वास लेवल कुठेतरी वाढत जाईल आणि इतके अभ्यासाचे तास हे तुमचे भरलेच पाहिजेत, तरच तुमचं पुढचं फ्युचर जे आहे ते सिक्युअर होणार आहे. तर हे सुद्धा एक मार्ग आहे की तुम्हाला स्वतःला सिद्ध तुम्ही करू शकता की दररोज मी 6 ते 8 तास अभ्यास केलाय, कुठेतरी तुमच्या बॅकअप पॉईंटला असलं पाहिजे, ना की फक्त स्वप्नाच्या दुनियेमध्ये जगणं. स्वप्नाच्या दुनियेमध्ये जगून तुम्हाला काही हासिल होणार नाही. ज्यांनी सांगितलंय ते मस्त रंगवून रंगवून सांगतात, जे झालेले आहे ते मस्त सांगतात, पण आता त्यांच्याकडून फक्त बोध घेऊन बाबा हे होऊ शकतं, आपण होऊ शकतो, हे आपल्या कुठेतरी बॅक ऑफ माइंडला असलं पाहिजे आणि रिअलिस्टिकमध्ये येऊन आपण ती लढाई जी आहे ती जिंकली पाहिजे. ठीक आहे, यासाठी कमीत कमी 6 ते 8 तास अभ्यास तुमचा होणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा आहे की अभ्यासाचं वेळापत्रक तंतोतंत तुम्हाला पाळलं पाहिजे. काही होऊ दे, 8 ते 9 मी आपल्या टाईप 21 डेच्या चॅलेंजमध्ये सांगितलं होतं की 8 ते 9 तुम्हाला सामान्य विज्ञान करायचं आहे, 9:30 ते 10:30 अर्थशास्त्र करायचं आहे, 10:45 ते नंतर 12:30 वाजेपर्यंत जे असेल ते तुम्हाला जॉग्राफी करा किंवा तुम्ही त्यांच्यानुसार फ्लिप करू शकता. म्हणजे ज्या विषयाला तुम्ही जो वेळ दिलेला आहे तो वेळ तुम्हाला फॉलो करणं फार गरजेचं आहे. म्हणजे अभ्यासाचं वेळापत्रक तुम्हाला तंतोतंत पाळायचं आहे आणि तिथे अभ्यास करायचा आहे, ना की बाकीचे विचार करत बसायचे की हे नाही आलं, हे झालं, ते झालं. निगेटिव्ह थॉट्सना अजिबात तुमच्या मनामध्ये थारा नसला पाहिजे, हे तुम्हाला मी आत्ता सांगतो. त्याच्यामुळे हा सुद्धा मुद्दा तुम्ही कुठेतरी लक्षात ठेवा. पुढचा विषय की दिवसाची रणनीती आखा आणि ते पूर्ण करण्यासाठी 100% तुम्ही प्रयत्न करा. म्हणजे हा सुद्धा स्वतःला सिद्ध करण्याचा एक मार्ग आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की 6 ते 8 तास अभ्यास मला करायचाच आहे, अभ्यासाचं वेळापत्रक पाळायचंच आहे, पण त्या 6 ते 8 तासामध्ये मला काय करायचं आहे यासाठी तुमची रणनीती ही आदल्या दिवशी तुम्हाला आखून ठेवणे गरजेचं आहे. ते पूर्ण करण्यासाठी तुमचे 100% प्रयत्न जे आहेत ते तुम्हाला करणं गरजेचं आहे. ॲट एनी कॉस्ट ती रणनीती तुमची पूर्ण व्हायलाच पाहिजे. आणि झोपताना तुम्ही स्वतःला प्रश्न विचारायचा आहे की बाबा मी आज दिवसभरामध्ये इतका अभ्यास केला का, मी हे मुद्दे वाचले का, जे तुम्ही ठरवलेले असतील ते, म्हणजे ते 100% तुम्हाला पूर्ण करण्यासाठी मदत होईल आणि तुमचा कॉन्फिडन्स लेवल कुठेतरी 100% वाढून जाईल. मात्र हे सुद्धा एक तुम्ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी हा सुद्धा पॉईंट जो आहे हा कुठेतरी तुमच्या बॅक ऑफ माइंडला असला पाहिजे. नंतर पुढचा जो पॉईंट आहे तो आहे की तुमच्या सवयी बदला. आता इतकं सगळ्या गोष्टी सांगितल्यात, तुमच्या सवयी बदला कुठेतरी. जे पारंपरिक पद्धतीने चालत असाल, जर समजा तुम्ही 8ला उठलाय, 9ला उठलाय, तर कुठेतरी ते चेंजेस करा कुठेतरी तुमच्यामध्ये. जोपर्यंत तुम्ही स्वतः सवयी बदलणार नाही तोपर्यंत MPSC मधून तुम्हाला लवकर यश मिळेल हे तुम्ही कुठेतरी मग कुठेतरी चूक करताय असं होईल. त्याच्यामुळे तुमच्या सवयी सुद्धा बदलणं फार गरजेचं आहे. स्वतःला सगळ्या गोष्टी कळतायत पण ते वळत नाहीत, अशातला प्रकार राहतात काही काही जणांना. तर त्याच्यामुळे तुमच्या सवयी ज्या असतील, झोपण्याच्या, उठण्याच्या, खाण्याच्या, पिण्याच्या, एका टाइम टेबलमध्ये तुम्हाला कुठेतरी आखून ठेवलं पाहिजे जोपर्यंत तुम्हाला यश मिळत नाही तोपर्यंत तरी निदान. त्याच्यामुळे कुठेतरी तुमच्या सवयी बदला, निश्चितपणे तुम्हाला एक चांगलं तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स लेवल जो आहे तो बिल्डअप झालेला तुम्हाला 100% दिसून येईल. ठीक आहे, तर सवयी बदला तुमच्या ज्या काही असतील त्या. नंतर प्रश्नपत्रिका असतील, गणित बुद्धिमत्ता असेल, इंग्लिश असेल, सामान्य विज्ञान असेल, हे MPSCच्या परीक्षेमध्ये फार महत्त्वाचे हे विषय आहेत. कंबाईनची जर परीक्षा देणार असाल किंवा राज्यसेवेची पूर्व परीक्षा जर तुम्ही देणार असाल तर गणित बुद्धिमत्ता हा CSATमध्ये क्वालिफाईंग होण्यासाठी राज्यसेवेला, नंतर कंबाईनला तरी पूर्वला आणि मुख्यला तरी याचं वेटेज खूपच झालेलं आहे. इंग्लिशसुद्धा वेटेज कंबाईनला खूपच महत्त्वाचा झालेला आहे. आणि सामान्य विज्ञान असेल राज्यसेवेच्या पण विषय सामान्य विज्ञान फार महत्त्वाचं, कारण इकडे आपण थोडंसं लक्ष कुठेतरी आपलं कमी राहतं आणि ज्याचे या विषयावरती कमांड राहते त्याला पोस्ट मिळवण्यासाठी थोडासा चांगला हातभार मिळतो. त्याच्यामुळे ह्या विषयाकडे कुठेतरी तुमचं लक्ष फोकस असणं गरजेचं आहे. आता प्रिलिमचा काळ आहे, त्याच्यामुळे इंग्लिश आता करण्यात काही अर्थ नाही, पण गणित, बुद्धिमत्ता ज्या प्रश्नपत्रिका असतील, सामान्य विज्ञान असतील, हे तुम्ही कुठेतरी नक्की 100% विषय पक्के करण्यासाठी तुमचा प्रयत्न जो आहे तो असला पाहिजे आणि याला तुम्ही डेली वेळ दिला पाहिजे. आणि तो वेळ आपण देतोय का हे कुठेतरी तुमची सवय जी आहे ती कुठेतरी चेक केली पाहिजे. तर ह्या गोष्टी कुठेतरी तुमच्या बॅकअप माइंडला राहू देत, तर आणि तरच तुम्हाला चांगला तुमचा स्कोअर परीक्षेमध्ये हा येऊ शकतो. म्हणजे तुम्ही स्वतःला कुठेतरी पोस्ट म्हणून सिद्ध करू शकता. कोणाला दाखवण्यासाठी करू नका, आधी स्वतःला सिद्ध करण्यासाठी ही MPSC लढाई जी आहे ती तुम्हाला जिंकायची आहे. आज जोपर्यंत तुम्ही स्वतःला सिद्ध करत नाही, सिद्ध करण्यासाठी या ज्या सवयी सांगितल्या कुठेतरी तुम्ही बदला आणि लवकरात लवकर जागे होऊन चांगला अभ्यास करा, म्हणजे हे तुम्हाला MPSC लढाई जी आहे ती 100% ही तुम्ही जिंकू शकता. आणि लक्षात ठेवा, सातत्य असणं फार गरजेचं आहे अभ्यासामध्ये. जोपर्यंत तुम्ही सातत्यपणा ठेवणार नाही अभ्यासामध्ये, भले तुम्हाला कितीही रटाळवाणं वाटू दे, तुम्हाला किती स्ट्रेस जो आहे तो येऊ दे, त्यावेळेला तिथे जाऊन बसायचंच आहे, ते पुस्तक ओपन करायचं आहे. सुरुवात तरी करा, सुरुवात केल्याशिवाय काहीच होणार नाही. जोपर्यंत तुम्ही सुरुवात करणार नाही नुसता विचार करत बसलाय तर तुम्हाला नाही होणार. त्यासाठी अभ्यासामध्ये सातत्यपणा ठेवा, यश तुमचंच असणार आहे. फक्त स्वतःला कुठेतरी हरून देऊ नका. आता इतका वेळ तुम्ही काढलाय, थोडासा अजून वेळ बाकी आहे, 1 वर्ष 2 वर्ष बस इनफ झालं. फक्त कन्सिस्टन्सी ठेवा, त्या फ्लोमध्ये तुम्हाला पोस्ट 100% जे आहे ते मिळून जाते. त्यामुळे ह्या सांगितलेले पॉईंट्स कुठेतरी तुमच्या बॅक ऑफ माइंडला राहू देत. हे सवयी सगळ्या ज्या तुम्हाला सांगितलेल्या असतील ह्या पॉईंटच्या माध्यमातून जे काही बोललेलो असेल, I hope तुम्हाला सर्वांना पटलेलं असेल. नक्कीच तुम्ही व्हिडिओला जे आहे ते आपल्या लाईक करून घ्या, स्वतःला सिद्ध करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका. व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.